नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव जीवन रामनाथ फुगाट, राहणार चिंचखेड, तालुका दिंडोरी. तर माझ्याकडं टोटल आठ एकर क्षेत्र आहे काळीचं. त्याच्यापैकी आता अ, तीन एकर छाटलं आहे. हा एक एकरचा प्लॉट आहे आपला. अ, सोळाची पेस्ट याला, पंधराची कटिंग. तर मग दरवर्षी आम्ही ना घड कुजणं किंवा घड वीक होणं या गोष्टींसाठी खूप दमायचो. आम्ही साधारणतः छाटल्यानंतर एक अ, सातव्या किंवा आठव्या दिवशी दरवर्षी अँटाफेरस हे ॲप्लिकेशन करायचो आम्ही एकरसाठी. तर मग या वर्षी ना अ, आमची अ, नेक्सा कंपनीचे प्रतिनिधी मयूर जेऊघाले सर यांच्याशी संवाद झाला. त्यांच्या आपल्या प्लॉटवर चक्कर होत राहता. तर मग त्यांनी आम्हाला ना ही नेक्सा कंपनीची बेचाळीस सत्तेचाळीस ही ग्रेड आम्हाला सजेस्ट केली का ही तुम्ही सोडा, त्याच्यात two point eight percent ferrous आहे. तर मग आम्ही सोडली ती आणि या प्लॉटला घड एक अ, झाडांसाठी टॉनिकमध्ये आम्ही फक्त एक टिल्ट कुमानचा एक स्प्रे घेतला होता. पण मग आम्हाला ते म्हणे त्याच्या व्यतिरिक्त काही घेऊ नका, कारण गरज पडणार नाही त्याची, कारण आपलं ॲप्लिकेशनमध्ये दम आहे. म्हणून आम्ही एक त्यांच्या शब्दावर म्हणून एक अ, घेतली, उडी मारली. तर आम्हाला त्याचे रिझल्ट अतिशय चांगले आले. आणि तुम्ही बघू शकताय बघा घड आपले कुठंच वीक नाही. म्हणजे आता बऱ्यापैकी आमच्या अपेक्षेच्या तुलनेत एक चांगले रिझल्ट आले अपेक्षेपेक्षा पण. आणि पुढचं जे आम्ही सात एकर आहे ना त्यालासुद्धा शंभर टक्के ग्रेड वापरणार, कारण रिझल्ट आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेले आहे आता याचे. हे बघा, बघू शकता तुम्ही हा घड. आणि येणार आहे आता सोळा म्हणजे चार दिवस कंटिन्यू हा भाग पावसातच होता. हे बघ, गाळावरून तुम्ही लगेच बघू शकता. आज तर ट्रॅक्टर चालत नव्हता, पण मग तरी एक या ॲप्लिकेशनमुळं म्हणजे जे आमचं अपेक्षित नव्हतं तसं मला आज बनलेला आम्ही बघू शकतो. आणि पुढच्या सात एकरला सुद्धा आम्ही ते शंभर टक्के वापरणार. धन्यवाद.